आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक नेहमीचीच पण त्याच्यामध्ये ट्विस्ट असणारी एक रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपीचं नाव आहे गाजराची कोशिंबीर. पण ही कोशिंबीर आपण थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, जेणेकरून ती अधिकाधिक पौष्टिक होईल. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गाजर खाण्याची योग्य पद्धत कुठली. आपण बऱ्याचदा गाजर चुकीच्या पद्धतीने खातो. तुमचा जर हा व्हिडिओ मिस झाला असेल तर तो आमच्या चॅनलवरती जाऊन जरूर पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजर खाण्याची योग्य पद्धत विचारात घेऊन एक नेहमीची रेसिपी पण ती अधिक उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे आणि वेगवेगळे नवीन इन्ग्रेडियंट्स वापरून करणार आहोत, जेणेकरून या रेसिपीतून आपल्याला गाजराचे फायदे तर मिळतीलच, पण इतरही अनेक न्यूट्रिएंट्स किंवा पोषक तत्व मिळून एक परिपूर्ण अन्नपदार्थ खाल्ल्याचा आनंद मिळेल. तर ह्या गाजराच्या कोशिंबिरीसाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे हे पहिल्यांदा बघूयात. ही कोशिंबीर आपण साधारण 3 ते 4 जणांसाठी करणार आहोत, म्हणजे 3 ते 4 वाट्या भरून ही कोशिंबीर होईल असं बघूयात. यासाठी तुम्हाला लागणार आहेत 2 मध्यम आकाराची गाजरं, अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी डाळिंबाचे सोललेले दाणे, अर्धी वाटी मोडाचे हिरवे मूग आणि 2 टेबलस्पून तीळ. फोडणीचं सगळं साहित्य म्हणजेच तेल, मोहरी, जिरं, हिंग, मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर अर्ध लिंबू आणि चवीपुरतं मीठ. आता तुम्हाला करायचंय काय, तर दोन्ही गाजरं आधी स्वच्छ धुवून घ्या. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे ही गाजरं आपण सालासकट वापरणार आहोत, त्यामुळे अगदी स्क्रबरने स्वच्छ घासून घ्यायचेत गाजरं किंवा मिठाच्या पाण्यात बुडवून मग स्वच्छ करून घ्यायचे. त्याचा वरचा खालचा भाग काढून टाकायचा आहे आणि ही गाजरं छान किसून घ्यायचेत. बाकीचे इन्ग्रेडियंट्स तुम्ही आहे तसे वापरू शकता, म्हणजे मोडाचे हिरवे मूग तुम्हाला पचत असतील तर डायरेक्ट कच्चे पण या रेसिपीत वापरता येतील. जर गॅसेस होत असतील तर थोडेसे वाफवून घ्या आधी. बाकी ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे किंवा डाळिंबाचे दाणे आहेत, हे आपण आहे तसेच या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप जाताना पहिल्यांदा फोडणी करायची. फोडणीसाठी 2 टीस्पून तेल घ्या कढईमध्ये. कढई घेताना जरा मोठी कढई घ्यायची. बरेच जण छोट्या पळीमध्ये फोडणी घालून मग ती कोशिंबिरीवर घालतात, पण आपण तसं करणार नाही आहोत. त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेल. मोठ्या कढईमध्ये 2 टीस्पून तेल घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही छान मोहरी घाला, जिरं घाला. हे तडतडलं की हिंग घाला, आवडत असेल तर हळद घाला, नाहीतर मिरच्यांचे तुकडे, कढीपत्ता छान कुरकुरीत करून घ्या आणि सगळ्यात शेवटी तीळ घाला.
आणि हे घातल्यानंतर लगेचच तुम्ही याच्यामध्ये किसलेलं गाजर घालायचंय आणि ते परतून त्या कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक छोटीशी वाफ आणायची. कारण आपण मागच्या व्हिडिओत बघितलंय की गाजरातलं बीटा कॅरोटीन हे तुम्हाला जर का हवं असेल चांगल्या प्रकारे किंवा त्याचं शोषण चांगलं व्हायला हवं असेल तर ते थोडंसं वाफवून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं. कच्च्या गाजरातनं ते फार मिळत नाही. तर आपण त्या कढईतच थोडंसं झाकण ठेवून गाजर वाफवून घेणार आहोत. आणि मग गाजर थोडंसं वाफलं, फार त्याला मऊ करू नका, थोडीशी वाफ आली की मग झाकण काढून त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालायचे आहेत. म्हणजे ओलं खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे, डाळिंबाचे दाणे घालायचे आणि हे सगळे जिन्नस छान मिक्स करून वरती चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे थोडंसं रूम टेम्परेचरला हे सगळं आल्यानंतर मग लिंबू पिळायचं आहे, म्हणजे लिंबातलं व्हिटॅमिन सी सुद्धा टिकून राहील. तर ह्या रेसिपीतनं तुम्हाला म्हणजे व्हिटॅमिन ए तर गाजरातलं मिळणारच आहे, पण याशिवाय लिंबातलं व्हिटॅमिन सी मिळणार आहे, स्प्राउट्स किंवा कडधान्यामधनं तुम्हाला प्रोटीन्स मिळणार आहेत, तसंच तिळामधनं तुम्हाला कॅल्शियम मिळणार आहे, झिंक मिळणार आहे, ओल्या खोबऱ्यातनं तुम्हाला चांगल्या प्रतीचे फॅट्स मिळणार आहेत. जे फॅट्स म्हणजे ओल्या खोबऱ्यातले फॅट्स, तिळातले फॅट्स आणि फोडणीच्या तेलातले फॅट्स हे पुन्हा गाजरातलं व्हिटॅमिन ए विरघळवण्यासाठी आणि ते शोषण्यासाठी मदत करणार आहेत. त्यामुळे ही एक अशी परिपूर्ण रेसिपी आहे ज्यातनं तुम्हाला अनेक न्यूट्रिएंट्स चांगले मिळणार आहेत आणि तुमच्या जेवणाची लज्जत सुद्धा या रेसिपीमुळे वाढणार आहे, कारण अतिशय चविष्ट अशी कोशिंबीर होते. आता ह्याच्यात तुम्ही काही व्हेरिएशन्स पण करू शकता. ती म्हणजे मोडाच्या मुगाऐवजी तुम्ही मुगाची डाळ वापरू शकता. मुगाची डाळ तुम्हाला आधी भिजवून ठेवायची आहे आणि मग ह्या कोशिंबिरीमध्ये वापरायची आहे, तीही खूप छान लागते. किंवा तुम्ही लिंबाच्या ऐवजी ह्याच्यामध्ये शेवटी किसलेला आवळा घालू शकता किंवा आवळ्याचा रस घालू शकता. तर या पद्धतीने तुम्ही थोडेसे मिक्स मॅच करून ही कोशिंबीर छान करू शकता. ह्याला अजून चांगला रंग आणि छान त्याचा आकर्षक ही दिसण्यासाठी थोडंसं बीट सुद्धा याच्यामध्ये किसून घालू शकता की त्याला रंग छान अगदी केशरी लालसर असा मस्त रंग येतो. कोथिंबीरीच्या जागी तुम्ही याच्यात पुदिना घालू शकता किंवा अगदी कांद्याची पात सुद्धा बारीक चिरून घालू शकता. डाळिंबाच्या दाण्यांमुळे सुद्धा अगदी याला छान रंग किंवा छान स्वरूप येतं आणि चवीला पण थोडंसं गोडसर लागतं. या कोशिंबिरीत साखर घालायची अजिबात गरज नाही. काही जण कोशिंबिरीमध्ये साखर घालतात, पण तसं करू नका, कारण गाजर मुळातच थोडं गोड असतं, प्लस डाळिंबाचे दाणे तुम्ही घातलेत किंवा बीट घातलं तर त्याचा गोडवा अजून वाढणार आहे. त्यामुळे शक्यतो याच्यात साखर वापरायची नाहीये. तर दिसायला मस्त, खायला चविष्ट आणि अतिशय पौष्टिक असणारी ही कोशिंबीर अगदी पोटभरीची सुद्धा होते. बरेच जण संध्याकाळचं जेवण हे लाईट करतात किंवा त्या जेवणामध्ये फार खात नाहीत, फक्त एखादं फळ खातात, फक्त काहीतरी सॅलड खातात. त्याच्या जागी ही कोशिंबीर खाणं हे जास्ती श्रेयस्कर आहे, कारण ह्याच्यातनं एक चौरस आहार खाल्ल्यासारखी ही रेसिपी आहे. त्यामुळे फक्त फळातनं, फक्त सॅलडमधनं तुम्हाला सगळी न्यूट्रिएंट्स मिळणार नाहीत, पण ह्या कोशिंबिरीतनं तुम्हाला बहुतांशी न्यूट्रिएंट्स जी आपल्या एका चौरस आहारामध्ये असतात ती मिळणार आहेत. त्यामुळे ही कोशिंबीर तुम्ही जरूर करून बघा. तुम्ही अशी कोशिंबीर करत असाल आणि त्यात अजून मी सांगितल्या व्यतिरिक्त काही इन्ग्रेडियंट्स वापरत असाल तर ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मी तुमची सुद्धा रेसिपी जरूर ट्राय करीन किंवा तुमचे इन्ग्रेडियंट्स घालून ही कोशिंबीर अजून कशी चांगली करता येईल हे पाहेन. तर मी तुमच्या कमेंट्सची आणि प्रतिक्रियांची वाट बघतीये. असंच पुन्हा भेटूयात नवीन नवीन videosसह, नवीन नवीन रेसिपीजसह लवकरच जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. थांबूया इथे. धन्यवाद.